आयुष्य खूप सुंदर असतं, फक्त ते जगता आलं पाहिजे. नमस्कार, मी शुभांगी. रोज नवीन नवीन व्हिडिओ अपलोड करत असते आणि आता तर काय श्रावण चालू झाल्यापासून डेली व्हिडिओ असतो तो म्हणजे जेवणाचा, एखादा पदार्थाचा. स्पेशल नाही हं, नेहमीचंच आपलं, पण एक डेली व्हिडिओ अपलोड करते जेवणाचा. मला मेसेज आले होते की रोज फक्त एकच व्हिडिओ अपलोड करतेस, एखाद्या पदार्थाचा व्हिडिओ अपलोड करतेस, तर आज आम्हाला बघायचं आहे तू जेवणामध्ये काय काय खातेस, म्हणजे मी स्वतः. तर म्हटलं चला आज तुम्हाला माझं पूर्ण ताटच दाखवते. आज सकाळची वेळ आहे आणि सकाळच्या जेवणामध्ये मी थोडं हेवी जेवण जेवते, तर ते बघायचं आहे का तुम्हाला? पूर्ण व्हिडिओ पहा. अजून चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब करा. आता मी ना इथे कढी बनवते, जी की मला खूप आवडते, माझ्या घरातल्या सगळ्यांनाच खूपच आवडते. पाव लिटर इथे ना दही घेतले. दह्यामध्येच डायरेक्ट मी एक वाटीभर बेसन, हळद आणि मीठ. ही थोडीशी ना कट करण्याची माझी ही अशी पद्धत आहे बरं का. मी ना कोथिंबीर, मला कोथिंबीर कशी जरी कट केली तरी बारीक काय माझ्याकडून कोथिंबीर कट होत नाही, त्याच्यामुळे अशी रफली रफली कट करून ना मी इथं कोथिंबीर पण टाकली आणि ह्याच्यामध्ये व्यवस्थित ढवळून घेतलं, असं मी एकजीव करून घेतलं. जेव्हा तुम्ही जास्त क्रीम येईपर्यंत दही आणि बेसन वगैरे हे सगळं मिश्रण मिक्स करताना तेव्हा ना कढी छान बनते, अजिबात फुटत नाही किंवा एकजीव होते व्यवस्थित. तर त्याच्यामुळे हे व्यवस्थित मी ढवळून वगैरे घेतलं, पॅनमध्ये तेल घातलं आणि आता थोडं आपले बेसिकचे मसाले जे की मोहरी, जिरं, थोडंसं तडतडायला द्यायचं चांगल्या प्रकारे, म्हणजे त्याचा जो स्वाद आहे ना तो कढीमध्ये उतरतो. आणि इथे हे घातले ते मी मेथी आहे, अखंडवाली मेथी असते ना ती, त्यानं एकदम स्मेल पण चांगली येते आणि टेस्ट पण चांगली लागते, तर त्याच्यामुळे ती थोडीशी घातले. लसूण आणि मिरची हे घातले, चांगले भाजून घेतलं आणि हे काय आपण सगळं ढवळून एकत्रच करून घेतले, त्याच्यामुळे बाकी आणि काय घालायची आवश्यकताच नाही आहे. तर इकडे छान असं मी ना मोबाईलवरती पकडल्यामुळे जे फोडणीची जी वाफ आहे ना ती सगळी माझी कॅमेऱ्यामध्ये गेली. तर इथे कढी आपली झालेली आहे आणि दुसरं घालायची काही गरज नाही. जेवढ्या वेळ चांगली कढी उकळेल ना तेवढा एक असं दाट सरसपणा येतो, चांगली लागते. दही आणि बेसन जेव्हा एकत्र उकळतं ना तेव्हा ना एवढा स्वाद भारी लागतो, पुन्हा वास तरी भारी येतोच येतो. तर कढी पण करून घेतली आणि इथे ना चपाती, चपातीचा का डेलीचा व्हिडिओ असतो त्याच्यामुळं का मी फारसं ना व्हिडिओ बनवलेलं नाही आहे. तुम्ही म्हणाल काय सारखं सारखं चपाती बनवते, तर इकडे चपातीचा तवा उतरवून ठेवला आणि हा माझा आहे भाकरीचा तवा. तर इथे मला काय करायचं आहे माहिती आहे का, खरडा करायचा आहे. तर त्याच्यामुळे ना भाकरीचा तवा घेतला, त्याच्यामुळे भाकरीच्या तव्यामुळे काय होते माहिती आहे का, एकतर भाकरी ना जेव्हा आपण पुन्हा करतो ना ह्या तव्यामध्ये तर चिकटत नाही किंवा असं फुगे फुगे येत नाहीत, भाकरीला चांगली होते, कारण की तेल लावत असतो ना आपण त्याच्यामुळे. आणि जर तुम्ही जेव्हा खरडा करता तेव्हा तुमचा जर ठसका असा येतो ना, ते घरभर पसरतो. हे जर असं होत असेल ना तर एक छोटीशी टीप आहे, जेव्हा तुम्ही मिरची आणि लसूण भाजून घेता ना तेव्हा अजिबात तेल घालू नका. जेव्हा फायनल भाजेल म्हणजे पूर्ण लसूण आणि मिरची भाजेल ना तेव्हा शेवटी तेल घाला. एक 2च मिनटं असं परतवा आणि गॅस लगेचच बंद करा. अजिबात तडक्याचा वास येत नाही, ठसका येत नाही, त्याच्यामुळे घरातली लोकच ना गोंधळून जात नाहीत. शिंका देऊन खोकला देऊन ना तर खरडा करतावेळी असा बऱ्याच वेळा प्रॉब्लेम येतो. आता ना हे मी गरम गरम आहे तोपर्यंतच हे ठेचून घेणार आहे खलबत्त्यामध्ये. तर इकडे लसूण मिरची तुम्ही खरड्यामध्ये आणि काय घालता ते मला कमेंट करून सांगा. मी तरी फक्त लसूण मिरची आणि मीठ हे तीनच वस्तू टाकून ना खरडा बनवते. तिकडे मीठ पण घातलं आहे चवीनुसार आणि घ्या की ठेचून द्यायचं मस्तपैकी कचाकच. जेवढा राग आहे ना तेवढा इथे ह्या मिरचीवरती आणि लसूणवरती काढून दाखवायचं. तर इथे ना छान असं खलबत्त्यामध्ये मी चेचून घेते आणि मग तुम्हाला दाखवते आज माझ्या ताटामध्ये काय काय आहे. नो डाईट, डाईट वगैरे मी सगळं सोडून दिले कारण की वजन कमी झाले, आता नको डाईट करायला. तर इकडे हे गरम गरम आहे तोपर्यंत मिरची अशी चेचली ना तर चांगली होते. तर ह्या अशा प्रकारे ना मी सगळा खरडा ना मोठा मोठा असा करूनच घेतला आहे. तर एकदम चरचरीत. आज ना दही मी पूर्ण घातलं कढीला, त्याच्यामुळे खरड्याचं माझ्या लक्षातच आलं नाही की दही खरडा चांगला लागला असता, पण विसरले. तर आता आपल्या माझं जे ताट, आपलं म्हणत नाही मी, माझं ताट जे आहे ना ते मी बनवते. इकडे या दाखवते. इकडे मी एका वाटीमध्ये कढी घेतले, एका वाटीमध्ये डाळ घेतले आणि मला शक्यतो जे काही जेवण आहे ते गरम गरमच खायला आवडतं. गार झाले की मला खूप नखरे माझे असतात मग, तर त्याच्यामुळे ना शक्यतो मी जेवण गार खात नाही. तर गरम गरम दोन घास जास्त जातात ना, त्याच्यामुळे डाळ घेतले एक वाटीमध्ये, एका वाटीत कढी घेतले, एक चपाती घेतले आणि इथे मेथीची भाजी 2 चमचे आणि एवढ्याच्यानं खरडा ठेचून ठेचून केला आहे तो नको खायला, तर तो खरडा पण थोडासा घेतला आणि भात. भाताशिवाय माझं जेवण होतच नाही, तर त्याच्यामुळे ना मी संध्याकाळचं थोडंसं भात खात नाही, पण मला एक टाईम का असे ना भात हा लागतोच. तर हे माझं आहे आजचं जेवण, पाहिलात काय? तर आज मी एवढं पोट भरून जेवण जेवणार आहे. तुमच्याकडे आज काय स्पेशल आहे सांगा बरं. शनिवार आहे त्याच्यामुळे काहीतरी स्पेशल असेलच ना. तर शेवटी मी ना हे व्हिडिओ थोडे थोडेसे शॉर्ट व्हिडिओ म्हणजे स्क्रीनशॉट काढून घेतलेले ना ते अपलोड केलेले आहे. चलो बाय बाय, टेक केअर. नवीन दिवसाच्या पुन्हा.